विधानसभेला लाडक्या बहिणींचा फायदा होईल का? कारण लाडक्या बहिणीच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्याच्या शिक्षणासाठी, ॲडमिशनच्या सगळ्या प्रक्रियेसाठी आणि बहिणीच्या नवऱ्याच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या दाजीचं सुद्धा 15 लाखाचं आश्वासन दिलं होतं. कामधंद्याचा प्रश्न नाही. विधानसभेच्या निवडणुकांना केंद्रात भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात सुद्धा भाजपची सत्ता आहे. मुख्यमंत्री मात्र दुसऱ्या गटाचा आहे, भाजपचा नाही. आणि मग भाजपची महाराष्ट्रावर एक हाती सत्ता मिळवण्यासाठी जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हा कानमंत्र घेऊनच कदाचित भाजप कामाला लागले. अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना जवळ बोलवून, एकनाथ शिंदे साहेबांना जवळ बोलवून, अजित पवारांना जवळ बोलून कानमंत्र दिला. कदाचित कानात सांगितलं असेल, आपका परफॉर्मन्स अच्छा नहीं है, आपको कुछ तो भी ऐसा बडा करना होगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटले, एकदा नाही दोनदा लुटले. छत्रपती शिवाजी महाराजांचा तो रयतेसाठी केलेला एक राजकीय संघर्ष होता. परंतु सुरतमधलेच आता दोन दोन बडे नेते महाराष्ट्र लुटण्यासाठी, ताब्यात घेण्यासाठी किंवा सत्तेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि महाराष्ट्रावर विशेष लक्ष सुद्धा आहे. महाराष्ट्राचे सगळ्या पक्षांचे नेते मात्र महाराष्ट्राची दिल्ली दरबारी जी हुकूमत होती, इज्जत होती किंवा जी हिंमत होती ती कदाचित आता हळूहळू न ठेवताना दिसतात. परंतु मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, खरं तर आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं. मुंबई सत्तेसाठी आपल्या ताब्यात असावी हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून देशाचे प्रधानमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, केंद्रीय मंत्रिमंडळ असेल किंवा राज्यातले नेते असतील, सध्या महानगरपालिकेची सुद्धा सत्ता सत्ताधाऱ्यांकडे नव्हती, तर ती शिवसेनेकडे, उद्धव ठाकरे साहेबांकडे होती आणि गेली 25-30 वर्ष झालं ते उद्धव ठाकरेंकडे अभेद्य आहे. महाराष्ट्राच्या जनमनात असं चर्चा असते की मुंबई काही जरी झाली, केंद्रात किंवा राज्यात सरकार कुणाचंही असू द्या, मुंबईत मात्र शिवसेनेचीच सत्ता असली पाहिजे, उद्धव ठाकरेंची सत्ता असली पाहिजे. आणि मग उद्धव ठाकरेंच्या हातातून मुंबई काढून घेण्यासाठी अर्थात आता महाविकास आघाडीच्या जंग जंग पछाडण्याचं काम अमित शहानी, वेगळी वेगळी स्ट्रॅटर्जी आखण्याचं काम काही तथाकथित बड्या नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी, मग काही चाणक्य आहेत, काही महाचाणक्य आहेत, या सगळ्यांकडून मुंबईवर लक्ष ठेवलं जातंय, महाराष्ट्रावर लक्ष ठेवलं जातंय. विधानसभेच्या 2024च्या निवडणुका अवघ्या एका महिन्यावर आलेल्या आहेत आणि आता मुंबईसाठी, महायुतीसाठी जसं 160 जागेचं भाजपचं टार्गेट असावं, आणि त्याच्यामध्ये मग शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, काहीही करून बहुमताकडे येण्यासाठी अमित शहा साहेब सहज जरी महाराष्ट्रात येणार असतील, मुंबईत एक मीटिंग लावतातच. आत्ता सुद्धा आले, कानात काहीतरी कानमंत्र दिला, पण तो कानमंत्र सत्ता टिकून ठेवण्यासाठी आहे का काहीही करा पण तुम्ही तुमचा परफॉर्मन्स चांगला दाखवा हा मंत्र देण्यासाठी आहे. मित्रांनो, या आणि अशाच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका कनेक्ट राहण्यासाठी. आपण महाराष्ट्राचे आहोत, मराठी माणूस म्हणून आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी बोलत राहायचंय. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायचंय. खरं बोलणारी माणसं फार कमी आहेत. कदाचित कधी सत्ताधाऱ्यांना टोचेल, कदाचित कधी विरोधकांना सुद्धा कान पिचक्या देऊ, त्यांना सुद्धा राग येईल. आपल्याला काही देणं घेणं नाही. आपण मात्र तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या महाराष्ट्रासाठी आपण बोलत राहायचंय. विधानसभेच्या निवडणुकांना केंद्रात भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात सुद्धा भाजपची सत्ता आहे. मुख्यमंत्री मात्र दुसऱ्या गटाचा आहे, भाजपचा नाही. आणि मग भाजपची महाराष्ट्रावर एक हाती सत्ता मिळवण्यासाठी जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हा कानमंत्र घेऊनच कदाचित भाजप कामाला लागले. अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना जवळ बोलवून, एकनाथ शिंदे साहेबांना जवळ बोलवून, अजित पवारांना जवळ बोलून कानमंत्र दिला. कदाचित कानात सांगितलं असेल, आपका परफॉर्मन्स अच्छा नहीं है, आपको कुछ तो भी ऐसा बड़ा करना होगा जिसके कारण महाराष्ट्र की सत्ता फिर एक बार भारतीय जनता पार्टी की होगी. जरी असं अमित शहा साहेबांनी सांगितलेलं असलं तरी मात्र महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये जे काही खदखद चालली ती सत्ताधाऱ्यांच्या प्रचंड विरोधातली आहे. 1500 रुपये देऊन बहिणींना किती जरी विकत घेण्याचा प्रयत्न केला, विधानसभेला लाडक्या बहिणींचा फायदा होईल का? कारण लाडक्या बहिणीच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्याच्या शिक्षणासाठी, ॲडमिशनच्या सगळ्या प्रक्रियेसाठी आणि बहिणीच्या नवऱ्याच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या दाजीचं सुद्धा 15 लाखाचं आश्वासन दिलं होतं. कामधंद्याचा प्रश्न नाही, महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, हे सगळे प्रश्न 1500 रुपयात महिन्याला देऊन सुटणार आहेत का? कदाचित निवडणुकांच्या अगोदरची प्री बुकिंग म्हणजेच 1500 रुपयाची लाडकी बहिणी योजना आहे, या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. परंतु हे महिलांना सांगणार कोण, महाराष्ट्राला सांगणार कोण? सगळे जरी खुश असले, विधानसभेचे त्या ठिकाणी ज्यावेळेस आचारसंहिता लागेल आणि बिगुल वाजतील त्यावेळेस मात्र लोकांच्या मनामध्ये जे काही चाललंय ते बोलतील. पण इकडे अमित शहांच्या मनामध्ये काय चाललंय, काय महाचाणक्य निवडणुकांच्या निमित्तानं काय महाराष्ट्राची व्यूहरचना रचणार? मग ती लोकसभेला नव्हती का? लोकांनी लोकसभेला ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांना, भाजपला, शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला लोकसभेला जो काही झटका दिलाय, लोकांच्या मनात सत्ता परिवर्तन हाच मुद्दा आहे. म्हणून कदाचित भाजपची सत्ता ही महाराष्ट्रात ताकदीनं खासदार येऊ शकलेले नाहीत. ॲडजस्टमेंट करून जरी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पद मिळालेलं असलं आणि आता जेवढे काही मंत्री आहेत ते पूर्वी पण होते, ज्यांना रिपीट करावं लागलं, ह्यांच्याकडे देण्यासारखं आणि सांगण्यासारखं दुसरं काही सुद्धा नाही. म्हणून महाराष्ट्रात सुद्धा तसंच होणार का? तर नक्कीच सत्ता बदल होईल, सत्ता परिवर्तन होईल. आणि ज्या 40 आमदारांनी ह्या 2.5 वर्षामध्ये जे काही सत्तेमध्ये त्या ठिकाणी येण्यासाठी संघर्ष केला, मग शिवसेना फोडली, काही राष्ट्रवादी फोडली, मग अजित पवारांनी काय केलं, एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं, त्यांच्या 40 आमदारांनी का बंड पुकारलं, हे सगळं लोकांना खोकं बघितलं तरी 50 आहे का विचारतात, आणि खोक्यामध्ये 50चे त्या ठिकाणी नोट आहेत का म्हणून त्या ठिकाणी आमदार खोके तपासतात. हा सगळा प्रसंग आणि हा सगळा राजकीय प्रपंच लोकांनी पाहिलाय. अमित शहा साहेबांना मुंबई महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा आहे. मग ते स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असू द्या, विधानसभेच्या निवडणुका असू द्या, त्यांनी कितीही आर्थिक उलाढाल करण्यासाठी किंवा उलाढाल करण्यापेक्षा माणसं त्यांच्यासोबत आहेत का हे सुद्धा तपासलं पाहिजे. अहो, आमची मराठी माणसाची मुंबई ही अदानीला विकली गेली, अदानीला अख्खी धारावी त्या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावाखाली विकली. उद्या मुंबई विकली तरी भाजपवाले खुश असतील, पण मुंबई विकल्यानंतर मराठी माणूस खुश आहे का? मुंबई आता मराठी माणसाच्या हातातून जाते आणि प्रस्थापित बिल्डरांच्या जर ताब्यात मुंबई देणार असतील आणि मुंबई अदानी अंबानी सगळेच जर भुईसपाट करून टाकणार असतील तर महाराष्ट्र आता ह्यांच्या ताब्यात द्यायचा का, अशी सुद्धा कुजबूज आता लोकांच्या मनात आहे. अमित शहा साहेबांनी फडणवीसांच्या किंवा शिंदे साहेबांच्या कानात काय सांगितलंय किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना बोलून काय मंत्र दिलाय याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या लोकांनी बटन दाबून काय मंत्र देणार आहेत हे फार महत्वाचं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्र सुरतवाल्यांच्या किंवा गुजरात्यांच्या हातात जाऊ देऊ नका. मुंबई अदानीच्या किंवा गुजरात्यांच्या, मारवाड्यांच्या हातात जाऊ देऊ नका. आता तसंही मार्केट सगळं गेलंय. उद्या सगळे भूखंड, जमिनी आणि ताबा जर त्यांचा झाला तर मग मात्र अवघड होईल. म्हणून मुंबई लुटू द्यायची नाही, मुंबई विकू द्यायची नाही, महाराष्ट्र ताब्यात देऊ द्यायचा नाही. तर तुम्हाला ताकदीनं सगळ्यांनी एकत्र मिळून विरोधक म्हणून लढावं लागेल. ती विरोधकांची ताकद आणि बोलणाऱ्यांची ताकद आणि हिंमत वाढण्यासाठी सत्ता परिवर्तन अपेक्षित आहे, एकजूट अपेक्षित आहे. त्यांच्या कानमंत्रात आणि त्यांच्या चर्चेमध्ये, बोलबच्चनमध्ये हे सत्तेची त्या ठिकाणी उभ असेल, परंतु विरोधकांच्या चर्चेमध्ये आणि व्यूहरचनेमध्ये, शिवनीतीमध्ये आणि राजकीय संघर्षामध्ये एकीचं बळ असलं पाहिजे, तरच सत्ता परिवर्तन होईल. अन्यथा तुमच्या जागा जास्त का माझ्या जास्त, महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष तीन बाजूला जागा वाटपासाठी जर भांडणार असतील आणि सहयोगी लोकांना, नेत्यांना जर सोबत आणि विश्वासात घेणार नसतील, तर महाविकास आघाडीमध्ये जशी कुजबूज सुरू आहे तशीच सत्तेमध्ये असणाऱ्या युतीमध्ये तीन पक्षामध्ये तशीच कुजबूज सुरू आहे. कोण मोठा भाऊ, कोण लहान भाऊ हे ठरवत बसण्यापेक्षा ज्याची म्हणजे संख्या आमदारांची जास्त आहे तोच मुख्यमंत्री आणि तोच लोकप्रतिनिधी आणि तोच कुटुंब प्रमुख होईल. वेगळं सांगायचं नाही. लोकांच्या मनात जे आहे तेच उद्या घडणार आहे. घडवण्याची हिंमत आपल्यात पाहिजे, तरच मंत्रालयावर परत एकदा आपला झेंडा आणि आपलाच दांडा घेऊन भगवा फडकता येईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ आवडला, लक्षात आला, आपल्या प्रत्येक माणसाचं, महाराष्ट्रातल्या जिवंत विचारांच्या माणसाचं प्रबोधन झालं पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.